तुम्ही पाहू शकता किती छान असे हे लाडू बनलेले आहेत. अगदी मऊसूत असे हे लाडू बनलेले आहेत. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. हे पहा, अगदी अलगद हा लाडू तुटला जातो आणि असेच हे संपेपर्यंत लाडू छात राहतात. तर जर मी मी सांगितलेल्या टिप्स आणि ट्रिक्स फॉलो केल्या तर तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर चला आज आपण दिवाळी फराळमध्ये ना हे शेवचे लाडू पाहूया. आता मी इथं ना हे दोन वाटी पीठ घेतलेलं आहे, बेसन पीठ. आणि बेसन पीठ आपल्याला कंपल्सरी चाळूनच घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये अशा ह्या ज्या गुठळ्या आहेत त्या मी मोडून घेते, ते राहणार नाहीत. पीठ छान असं प्लेन चाळून घेतलं ना खूप छान भिजवायला छान आपल्याला सोपं पडतं. आणि त्याच वाटीने अजून मी हे दोन पीठ घेत दोन वाटी पीठ घेतलेलं आहे सेम वाटीने, आणि तेही पीठ आपल्याला असंच छान चाळून घ्यायचं आहे. आता पीठ छान चाळून झालेलं आहे माझं, तुम्ही पाहू शकता. हे पहा, असं करून मी चाळून घेतलेलं आहे. आपण त्याच्यात ना पाव चमचा हळद टाकून घेतलेले आहे आणि चिमूटभर सोडा टाकलेला आहे. आणि आपण थोडं थोडं करत पाणी टाकून आपल्याला हे असं भिजवून घ्यायचं आहे पीठ. खूप पातळसर असं हे भिजवायचं नाही आहे पीठ. आणि आपण जो येलो कलर टाकलेला आहे, म्हणजेच आपण सॉरी हळद टाकलेले आहे, त्याच्याऐवजी तुम्ही खाण्याचा येलो किंवा सॉरी पिवळा रंग टाकला तरीही चालेल. आणि आता आपण हे छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे झाकण ठेवून ना एक ते दीड तासासाठी पीठ भिजत ठेवायचे. तुमच्याकडे वेळ नसेल अर्धा पाऊण तासासाठी भिजवून घेतलं ना तरीही चालेल. हे पहा, दीड तासानंतर हे मी पीठ ओपन करून पाहिलं आहे. अजिबात याच्यात गुठळ्या तयार झालेला नाहीत. एकदम छान असं हे प्लेन असं हे पीठ भिजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता मी हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आपल्याकडे जो साचा आहे शेव पाडण्याचा तो घेतलेला आहे मी, आणि त्याच्यामध्ये ही प्लेट टाकून घेते आहे ह्याचीच शेवचीच. हे पहा, हा बाजू बाजूवरती आणि ही बाजू आहे ना र खर खरबडीत, ते आपल्याला खालच्या बाजूला करून घ्यायचे आहे. आणि याच्यामध्ये ना हे पीठ आता आपण भरून घेणार आहोत साच्यामध्ये. चांगलं एकसारखं करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या साच्यामध्ये आपण असं या प्रकारे हे पीठ भरून घेणार आहोत. आता पीठ भरायच्या अगोदरच मी तिकडे ना कढई गरम करत ठेवलेली आहे, जेणेकरून तेल आपलं तापलं जाईल. आणि याचं आपण असं हे झाकण असं किंवा व्यवस्थित बसवून घेणार आहोत. आता तेल गरम झालं आहे की नाही हे पाहण्यासाठी मी एक शेवचा तुकडा त्याच्यामध्ये टाकलेला आहे, तर तो पोहून लगेच वरती आला, म्हणजेच आपलं तेल छान तापलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये ना शेवग्याने छान अशी शेव तोडून सोडून घेऊया. शेव अशी एकदम गोल किंवा छोटीच किंवा अशी एकमेकावर गे अशी आपल्याला एक एकमेकावर टाकायचीच नाही आहे, पण चुकून गेली तरी काहीच हरकत नाही. आपण फक्त छान तळून घ्यायचे आहे. तळून घेताना ना खूप अशी कडक काढायची नाही आहे, मीडियम अशी आपल्याला काढ तळून घ्यायची आहे. खूप कडक घेतली ना तर आपले लाडू थोडेसे कडक होण्याची शक्यता असते.
तर आपल्याला अशी ही मऊसूद छान शेव तळून घ्यायची आहे. आणि एक मिनिट या बाजूनी तळली मी, आता एक ते दीड मिनिट या बाजूने तळून घेणार आहे. आणि जे पार्ट जाड झालेला आहे, एकावर एक पडलेला आहे, तो थोडासा असा प्रेस करून किंवा दाबून आपण छान तळून घेणार आहोत. एवढंच लक्षात ठेवायचं आहे की ही शेव तळताना ना आपण जास्त कडक अशी तळायची नाही, आपल्याला ही शेव मळू मऊस तळून घ्यायची आहे, जेणेकरून आपण ही शेव चुरणार आहोत नंतर तर ती चुरायला पण आपल्याला सोपं जाईल आणि लाडू पण छान मऊ होतील. याच्यासाठी आपण खूप अशी ही कडक तळायची नाही आहे शेव. आता दुसरी बॅच पण मी टाकून घेते आहे तळायला. ठीक आहे, अशा प्रकारे आपण शेव याच्यामध्ये सोडून घेणार आहोत आणि दीड ते एक मिनिटानंतर आपण आता ही परत पलटी करून घेणार आहोत. ठीक आहे, अशा प्रकारे आपण ही पलटी करून घ्यायची आहे आणि छान मऊ अशी ही आपल्याला शेव तळून घ्यायची आहे, मऊ शेव तळायची आहे आणि सोडा पण टाकलेला आहे, याच्यामुळे पण आपले लाडू छान मऊसूत होतात. आणि आता आपण हे पाहू शकता शेवला छान कलर आलेला आहे, छान तळलेले आहे. आता आपण ही काढून घेऊया. तेल पण छान याच्यातलं नितळून घ्यायचं आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर अजून नवीन असाल आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. आणि अशा प्रकारे आपण ही सर्व शेव तळून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता मी बोटाने एक तोडून दाखवलेली आहे. इतपत आपल्याला ही शेव म मऊ अशी तळून घ्यायची नाही घ्यायची आहे, खूप कडक अशी ही काढायची नाही. हे पहा, अगदी हाताने अगदी छान अशी ही चुरली जाते आहे. इतपत आपल्याला ही मऊ शेव तळून घ्यायची आहे. आणि ना कोमट किंवा हाताला सोसवेल इतपतच गरम असताना आपल्याला ही शेव अशी हाताने वर चोळून किंवा अशी ही करून घ्यायची आहे. म्हणून जे करून कोमट असताना पटकन ही शेव अशी ही मोडली जाते, त्याच्यासाठी गरम आहे तोपर्यंत सर्वांनी ही करून ही शेव आपण बारीक करून घेणार आहोत हाताने अशी. आणि जर तुम्हाला हाताने नसेल जमत तर मिक्सरलाही केली तरीही चालेल. आणि जेव्हा हाताने करतो त्यावेळी पण असे मोठे मोठे एखादे राहतात अशी ही शेव, तर त्यावेळी आपण ती मिक्सरला घेत बारीक करून घेतली तरीही चालेल. आता मी हे दोन वाटी साखर घेतलेले आहे शिगोशोग म्हणजेच काटोकाट भरून, आणि त्याच्यामध्ये दीड वाटी पाणी टाकलेलं आहे. आता ही साखर न ठेवले तोपर्यंत एकदा दोनदा आपण तिला असं हे मिक्स करून घेणार आहोत.
पहिल्यांदाच आपल्याला ना हे खूप असं साखर वितळेपर्यंत गॅस फुल ठेवायचा आहे आणि असं असं हलवून घ्यायचं आहे साखर वितळेपर्यंत. नंतर मीडियम ठेवला तरीही चालेल. आता पाहू शकता तुम्ही असं सतत हलवत राहायचं आहे आणि गॅस आपण मीडियम ठेवल्यानंतर साखर वितळल्यानंतर दहा ते बारा मिनिटांनंतर आपण पाहायचं आहे. पहा, अशा प्रकारचा आपल्याला एकतारी पाक हवा आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, असा हा एकतारी पाक पाक आहे. हे पहा, एकदम छान अशी ही तार तयार झालेली आहे या पाकाची. म्हणजे आपले लाडू जे वळण्यासाठी जी ताक पार तार हवी आहे, पाक हवा आहे, त्या प्रकारे हा पाक तयार झालेला आहे. तर मी गॅस बंद केलेला आहे आणि हा गरम गरम पाक आता आपण जे शेवचं शेव चुरून घेतलेले आहे त्याच्यामध्ये आपलं हे पाक टाकून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचा आहे लाडवाला तो किंवा शेवेला. हे पहा, असे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यात आता मी हे एक जो आपला चमचा असतो साखरेतला, तुम्ही एक पा अर्धा चमच्याच्या वरती म्हणजे पाऊण चमचा मी त्याच्यात ना हे जायफळ वेलची पावडर टाकून घेतलेली आहे. आणि जायफळ वेलची पावडर टाकून घेतल्यानंतरही आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आणि अशा प्रकारे आपण हे लाडू बनवलेला अजिबात लाडू आपले कडक होणार नाहीत. शेव आपली छान ही अशी आपण तळून घेतली ना तरी मग छान लाडू होतात मऊ तळून घेतल्यानंतर. आता हे चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर ना मी एक तासासाठी आपण हे पाकामध्ये मुरत ठेवलेलं आहे आणि एक तासानंतर आपण मी हे झाकण काढून ना असं हे आपण लाडू बनव बा वळून घेणार आहोत. आणि तुम्ही पाहू शकता असं वरूनच घ्यायचं आहे आपल्याला हे मिश्रण, अगदी सगळं ह मिक्स करून घ्यायचं नाही. अशा प्रकारे अर्धा लाडू आपण बांधून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण त्याला जे तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रूट्स चिकटवून घ्यायचे आहेत जेणेकरून ते पडणार नाहीत. आणि अशा प्रकारे मी हे हातावर ठेवून नंतर पुन्हा अशा प्रकारे बांधून घेणार आह घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान असे हे लाडू दिसत आहेत आणि खायला पण खूप छान तयार झालेले आहेत. फक्त शेव तळताना ना आपल्याला याच्यामध्ये थोडंसं मऊ तळायचे आहे आणि एकदम किंचितचा सोडा टाकायचा आहे. आणि पाक एकदम कडक असा हा दोन तारी पाक करायचा नाही, एक तारी पाक करायचा आहे आपल्याला. साखर वितळल्यानंतर पाच ते सातव्या मिनिटाला हा आपला पाक तयार होतो. आणि हे लाडू असे आपण अगोदर अर्धा बनवून घ्यायचा, नंतर त्याला ड्रायफ्रूट चिकटवायचा आणि नंतर वळून घ्यायचा आहे जेणेकरून ड्रायफ्रूट्स पडत नाहीत. तर या दिवाळीमध्ये तुम्ही ही शेवच्या लाडूची अशी ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे ते पण कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
आणि आता अशा प्रकारे आपण हे सर्व लाडू वळून घेऊयात. खूप छान मऊ असे हे लाडू तयार झालेले आहेत आणि एवढ्या मिश्रणामध्ये माझे ना चोवीस ते पंचवीस लाडू तयार झालेले आहेत आणि हे लाडू ना छान दहा ते बारा दिवस खराब होत नाहीत. तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. तर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन रेसिपीसोबत.